नमस्कार मंडळी, एक भारतीय अभिनेत्री सविता प्रभुणे या त्यांच्या कुसुममधील आई आणि पवित्र रिश्तामधील सुलोचना करंजकर यांच्या भूमिकांसाठी सर्वाधिक लोकप्रिय झाल्या. सारथी, साया आणि खुलता कळी खुलेना यांसारख्या इतर अनेक मालिकांमध्येही त्यांनी काम केले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांनी करंट या मराठी चित्रपटसृष्टीतून चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी फिजा, तेरे नाम, हावे, मुंबई पुणे मुंबई आणि राधेच्या वहिनीची भूमिका साकारली. तिचा त्यांचा दोन हजार सतराचा उपक्रम कुलदीप जाधव यांच्या दिग्दर्शनाखाली ललित प्रभाकर आणि नेहा महाजन यांच्या भूमिका असलेला तुझा तू आणि माझा मी या नाटकात त्यांनी काम केले. सविता प्रभुणे यांना एकुलती एक मुलगी आहे व त्यांच्या मुलीचे नाव सात्विका आहे. सविता प्रभुणे सिंगल मदर आहेत व घटस्फोटानंतर त्यांनी त्यांच्या मुलीचे पालनपोषण जबाबदारीने केले. सात्विकाने एम बी ए शिक्षण पूर्ण केले असून सात्विकाचे रुपेश आनंदसोबत लग्न झाले असून ती तिच्या संसारात रमली आहे. झगमगत्या दुनियेपासून सात्विका दूर आहे व ती एका संस्थेसाठी काम करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सविता प्रभुणेचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.